अहमदपूर तालुक्यातील किनगाव येथे राष्ट्रवादी congress पार्टी शरदचंद्र पवार यांच्या पक्षप्रवेश आणि संपर्क कार्यालयाच्या सोहळ्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात बोलताना दहा वर्षात modi सरकारनं जनतेच्या हाती केळी दिली असं वक्तव्य राष्ट्रवादी congress पार्टीचे युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांनी केलं. मेहबूब शेख पुढे बोलताना म्हणाले, modi सरकारने जनतेला दिलेलं आश्वासन पाळलं नाहीये. त्यात कालधन जनधन खात्यावर पंधरा लाख, पेट्रोल डिझेल भाव कमी करू, ईडी स्वस्त झाली, प्रकल्प गुजरातला पळवले, मी पुन्हा येईल म्हणणार नाही कारण फौजदाराचा हवालदार मला व्हायचं नाही, मी परत येईन असं म्हणत केंद्र सरकार आणि maharashtra सरकारवर जोरदार फटकेबाजी करत मेहबूब शेख यांनी टीका केली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी राज्यमंत्री विनायकराव पाटील यांनी आपल्या भाषणात गुंडांनी पक्ष पळवलेत असं मत व्यक्त केलंय.
असं आहे की आता विनायक पाटील साहेबांच्या त्यांच्या भाषणात सांगितलं की बिहारला सुद्धा आता म्हणतात की आमचा maharashtra करू नका. पत्रकारांच्यावर हल्ला, लोकशाहीत आपलं मत मांडायचा अधिकार पत्रकाराला आहे. ज्या सभेची परवानगी घेतली निर्भय बनवून, निखिल वागळे असतील, विश्वंभर चौधरी असतील, असीम सरोदे असतील, हे लोक ज्या वेळेला एखाद्या सभेची परवानगी घेतात, पोलीस त्यांना चार तास तिथं बसून ठेवतात असीम सरोदेच्या घरी, पण धुमाकूळ घालणाऱ्या लोकांना साधा अटक केलं जात नाही. पुण्याच्या पोलिसांना माहीत होत नाही, रस्त्यावर एक तास त्यांच्या गाड्या फोडल्या जातात, मागं पळून गाड्यावर दगड टाकले जात आहेत, बघल्यावर बसलाय तर आमचं कुणीही काही वाकडं करू शकत नाही. हा मेसेज भारतीय जनता पार्टीच्या गल्लीतल्या कार्यकर्त्याला गेला आणि पोलिसांच्या सहकार्याने हे हल्ले होत आहेत. गणपत गायकवाड पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करतो. आता चाळीसगावला आज गोळीबारात एका माजी नगरसेवकाचा मृत्यू झाला. म्हणजे रोज गोळीबाराच्या घटना maharashtra त सुरू झाल्या. म्हणजे आता भाजपाचं कमळ चिन्ह काढून पिस्तूल चिन्ह भाजपाला द्यायचं का, हा प्रश्न पडलाय. अहो, हा maharashtra शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं चालणारा maharashtra आहे. हा maharashtra वारकरी संप्रदायाने दिलेल्या विचारावर चालणारा maharashtra आहे. ह्या maharashtraमध्ये एवढा उन्माद चाललाय की आपण maharashtraमध्ये आहो का तालिबानमध्ये आहो, हा प्रश्न पडायला लागलाय आज आमच्यासारख्या युवकांना.
पुढे घे, पुढे घे.
बोलत असताना आता तुम्ही म्हणालात की लोकसभा निवडणुकीच्या अगोदर हिंदू मुस्लिम दंगे लढवले जातील, काय संकेत मिळाले का तुम्हाला तसे?
भारतीय जनता पार्टीची ही पद्धत आहे. कराडच्या तालुक्यातल्या एका गावात हा प्रयत्न भाजपाच्या माजी जिल्हाध्यक्षांनी केला.
बंद करेल बाईट, प्रश्न टाकायचे मला. ठीक आहे, लाईट बंद करेल माझा.
मस्जिदमध्ये जाऊन तिथं हल्ला करण्यात आला, एका जणाचा मृत्यू त्याच्यात झाला, पण त्या आरोपीला अद्याप पोलिसांनी अटक केली नाही. कराड हा स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबाच्या विचारानं पावन झालेली भूमी आहे, म्हणून तिथल्या हिंदू मुस्लिम बांधवांनी ऐक्य दाखवलं आणि हा भारतीय जनता पार्टीचा प्लॅन फसलेला आहे.
असे अनेक घटना करायचा त्यांचा प्लॅन चालू आहेत. कारण निवडणुकीच्या जे आश्वासनं दिलीत, महागाई, बेरोजगारी, शेतकरी आत्महत्या, शेतकऱ्याच्या मालाला मिळत नसलेला भाव, ह्या सगळ्या याच्यावर अपयशी ठरले. पक्ष फोडून चोरून काही उपयोग होत नाही, तरीही सर्वेमध्ये भाजपाच्या जागा कमी झाल्या, म्हणून आता ते तेच करणार.
जे सत्ताधारी यांच्याबरोबर येतं त्यांना ईडीची भीती दाखवली जाते. त्यावर
सत्ताधारी सोबत जो येतो त्याला नाही, जो येत नाही त्याला. आज आपण बघा ना, जे जे सत्ताधारी पक्षात गेले, मग ते हसन मुश्रीफ असू दे, छगनराव भुजबळ असू दे, प्रफुल्ल पटेल असू दे, स्वतः अजित दादा पवार असू दे, तिकडे यामिनी जाधव, प्रताप सरनाईक, नारायण राणे, विजयकुमार गावित, जेवढे जेवढे म्हणून गेले ते सगळे पावनच झाले ना. ईडीची नोटीस आली की तो सिग्नल आहे, तुम्ही पक्षात प्रवेश करा नाही तर जेलमध्ये जा. आणि जे ईडीच्या नोटीसला भेले नाही ते अनिल देशमुख, ते नवाब मलिक हे जेलमध्ये गेले. त्यामुळं ईडी ही फक्त जिथं भाजपाची सत्ता नाही तिथंच काम करते, बाकीकडच्या ईडीचे कार्यालय बंद आहे. पण जिथं भाजपाची सत्ता आहे तिथं ईडीला काही काम नाही. पण आता आपल्या शेजारच्या कर्नाटकमध्ये डी के शिवकुमार आज उपमुख्यमंत्री झाले, त्यांना पण ईडीने जेलमध्ये घातलं. म्हणजे विरोधी पक्षातल्या लोकांच्यासाठीच ईडी आहे हे आता गावातल्या शेंबड्या पोरांना पण माहीत झालं.
लोकसभेच्या निवडणुकीला लातूरहून उमेदवार कोण राहील असं?
तर ती काँग्रेसची जागा आहे, त्यामुळं मी त्याच्यावर बोलणं योग्य नाही. काँग्रेसची श्रेष्ठी ठरवील, पण जो कोणी उमेदवार महाविकास आघाडीचा असेल त्याला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणं हे आमचं काम आहे आणि ते आमचे सगळे लोक करतील.
जनता पार्टीचा डीएनए आज ओबीसी समाज आहे. काय सांगतात? भारतीय जनता पार्टीचा डीएनए ओबीसी समाज आहे. अरे, ज्या महात्मा ज्योतिबा फुलेंनी, या राष्ट्रपितानी या या महाराष्ट्रामध्ये पहिली शाळा सुरू केली आणि तुम्ही त्या काळामध्ये तुम्ही काय परिस्थिती केली सावित्रीबाईची, फातेमा शेखची, त्यांच्या अंगावर चिखल आणि शेण मारला तुम्ही. हा तुमचा ओबीसी समाज आहे. हा ओबीसी समाजाचा आज डीएनए. महात्मा ज्योतिबा फुलेंनी रायगडवर शिवछत्रपती शिवाजी महाराजांची समाधी हुडकून काढली, काट्या कुपाट्या साफ केल्या. त्यावेळेस तुम्हीच त्यांना अडवलं, तुम्हीच त्यांना आज त्यांना धक्काबुक्की केली आणि त्या कुपाट्यातून शिवछत्रपती शिवाजी महाराजांची या महाराष्ट्राला ओळख करून देणारे महात्मा ज्योतिबा फुले होते. आणि devendra भाऊ, तुम्हीच ज्योतिबांना अडवलं होतं. हेच तुमचं डीएनए. अरे, तुम्ही काय केलं या सबंध महाराष्ट्राला माहित आहे.
शिव शिवशाही संपली, काय आली, कोण संपविली शिवशाही? त्यानंतर काय आलं ह्या maharashtraमध्ये? पेशवाई आली. कुठे गेली शिवशाही? आज शिवछत्रपती शिवाजी महाराजांचं तुम्ही नाव घेता, संभाजी महाराजांचं नाव घेता, लाज वाटायला पाहिजे. शिवशाही तुम्ही संपविली आणि तुम्ही सांगता की डीएनए भारतीय जनता पार्टीचा ओबीसी समाज आहे म्हणून काय परिस्थिती केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
प्रतिनिधी Aslam Shaikh, news today twenty four, Ahmadpur, Latur.